अं, मिरवणुका सर आमच्या दुपारनंतर चालू होणार आहेत. Yes sir, yes sir, yes sir. आणि ते येस सर. हो सर, हो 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 सर, मी काल दोन दिवसापूर्वी तिथंच आहे आणि
अच्छा, म्हणजे इथनं तोडून आतमध्ये गेले. तिथे दरवाजा तो ओपन करून
म्हणजे आपलं येशोबाची
मग इकडे आत कसे गेले? इथून आत कसे? इथे दरवाजा आहे. इथे दरवाजा आहे. अच्छा, हा दरवाजा, मग हा ओपन होता.
आणि ते दुपारनंतर मिरवणुका चालू होणार आहे. बंदोबस्त मग आम्ही एक ट्राय केणार आहे तिथं.
काय काय गेले, काय काय गेले?
ते सांगतील ना वसंत साहेब सांगतील ना.
हो हो हो.
हे हे- हे पॅनल होतं याचं लाकडाचं.
हां, आर सी पी सर बोललो मी एस डी पी ओ साहेबांना, तर ते नारायणगावची आर सी पी देतो म्हणते दुपारनंतर. Yes sir, yes
हा, तेच ते त्याचंच पॅनल होतं, बरोबर आहे ते.
yes sir, yes sir. हो,
हा, तेवढंच.
आणि ते आले त्या बाजूने.
ते काय लाकडाचंच आहे ना ते?
मागून
हम्म, लाकडाचंच पॅनल आहे.
एक कंपाऊंड तोडलं आहे.
तिथं पण तोडले, तिथे पण तोडले. तिथे एक कट घेतलाय आणि इथं घेतलाय.
हां,
इथं कॅमेरे होते, त्या कॅमेऱ्यामध्ये एक जण ट्रेस होतोय फक्त इथं.
ठीक आहे, हँड ग्लोव्ह वगैरे घातलेले.
आणि इकडनं येऊन हे कॅमेरे कट केलेले आहेत तिथे.
त्यांनी हाताचे मारे, हँड ग्लोव्ह सुद्धा इथे एक पडलेला आहे त्याचा.
हँडओव्हर पडलेला इथे.
असं ते कपाट चौघांना सुद्धा कठीण जाते उचलायला, एवढं जड
कठीण आहे उचलायला ते.
कुठे घेऊन गेले कपाट ते?
कपाट आहे.
ठीक आहे, तिथं पडलेलं आहे.
एक तिकडे नेऊन ठेवलं. हे काय इकडनं नेलं, या ओट्याहून अशा वळसा घालून त्या ऊसाच्या कडे नेलं.
त्यावरून वळसा घालून तिकडं नेलं.
कुठल्या होट्यावरून?
हे काय हे? हा चिखल सगळा त्यांच्याच याचा आहे.
त्यांचं याचं आहे, असे धरून गेले आणि तिकडं कोपऱ्यावरती नेऊन मग तिकडं तोडलंय ते.
हा, हे दोन्ही रूम तोडले तिकडचे.
का स्टोर रूम आहे?
किती वाजता आले?
रात्री दोन वाजायच्या आसपास झाली.
दोन वाजता
आधी तिकडं रमेश चौगुले यांचं फोडलं, त्याच्यानंतर सुरेश चौगुले यांच्या तिथं आले होते, तिथं सीसीटीव्हीत सगळे दिसत आहे आणि त्यांचा टी व्ही चालू असला म्हणून ते तिकडनं इकडं आले.
अच्छा. हं.
दोन वाजायच्या आसपास आले.
मग आपल्याला कधी कळलं मग?
सकाळी.
सकाळी कळालं. घरात कोणीच नव्हतं, आईच होती फक्त, आजी आणि आई. आम्ही पुण्याला होतो.
काय काय गेलं?
त्या कपाटातला ऐवज गेलाय.
काय होतं काय काय?
त्याच्यात चांदीचं काही हे होते, वस्तू होत्या, सोन्याच्या काही होत्या आणि काही कॅश होती.
दागिने किती तोळे होते
दागिने असे काही फार नाही, ते छोटे मोठे कानातले, नाकातले असे छोटे छोट्या वस्तू होत्या.
आणि पैसे किती होते?
पैसे एक पन्नास एक हजार रुपये.
चांदीच्या वस्तू जास्त,
चांदीच्या वस्तू जास्त, देवाची ताट होती, तामन तांब्या, समया होत्या, दिवा होता.
ताटं होती, समया होत्या, दिवा
साधारण ते किती असेल म्हणजे
तरी दोन दोन
तरी तीन चार किलो तरी असेल.
ते किती रुपयाचं असेल?
ते आता करंट बाजार भावाप्रमाणे काय असेल त्याचं.
मग तिकडे ज्या चोरी झाली त्यांचं काही जास्त गेलं ऐवज?
त्यांचं पण मंगळसूत्र गेलेलं आहे अशी माहिती आहे, कन्फर्म नाही कळाली.
मुळातच म्हणजे अजून कन्फर्मच नाही झालं का काय काय गेलंय त्याच्यातलं असं म्हणजे ते.
आपण आता जेवढं आता आठवते किंवा लक्षात येते ना तेवढं अगोदर सात ॲड करू.
हा,
अरे पण हे जबर काम आहे बरं का, सर्वेशिवाय काम नाही.
रेकी
हा, मागच्या वर्षी एंट्री केली ना, सेम त्या डोरने
मागच्या वर्षी जे झालं होतं, मागच्या वर्षी पण इथंच झालं.
दोन वर्ष झाली,
एंट्री केली, तेच तसेच हे मागच्या वर्षी.
म्हणजे मागच्या वर्षी पण चोरी झाली ती.
दोन दोन वर्ष झाली.
हा, ते पण तशीच एंट्री येण्याचा मार्ग आणि ते तसंच.
पार मार्ग तो म्हणजे ते कपाट त्यावेळेला उचललं नव्हतं त्यांना, तर आत म्हणजे तो म्हणजे लॉक सुद्धा खोललं नव्हतं.
ते त्या बंगल्याच्या इकडे
तर यांनी ह्या वेळेला खाली गादी गादी टाकून त्याचा आवाज नाही म्हणून त्या गादीवरती वडीत नेलेले.
दहा जण, दहा ते बारा जण आहेत सगळे.
आणि हे असा इकडं सीसीटीव्ही
जाग्यावर पलटी केलं, गाडी टेकवलं आणि ओढीत आणलं इथं मागं, म्हणजे बिलकुल आवाज होऊन नाही दिला.
आतमध्ये हा सीसीटीव्हीचा इथं रस्ता
आणि जो व बाहेर पाठीमागून जी एंट्री झाली तर त्याला वरती दरवाजाला येणंच का आपला ढापा असतो तो तो ढापा पहिला काढला, मग हात घातला.
काय ग्रामीण भागात भुरटे चोऱ्या वाढायला लागल्या का? पण रेकी करूनच व्हायला लागल्या तसे
रेकी करूनच राहिला.
आणि ते आता एवढं
दरोडे पडतायत.
आणि दहा जण आहे म्हणजे
इथं
दोन वाजून चार मिनिटाचं
दोन आणि तीन
नाही, रिकी म्हणजे हा दरवाजा आता मला सुद्धा माहित नाही तिकडे मागून आहे म्हणून.
हाकाच्या अंतरावर आहे.
एवढं असं पण त्यांना एवढं माहिती आहे.
दहा जण होते ते
एक तास आला, परत मागे गेला,
हा, ते सीसीटीव्ही मध्ये
सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसतंय.
परत थोड्या वेळाने इथं आलेला आहे.
दहा जण आहेत टोटल.
एकच डिटेक्ट होते टाइम आणि लगेच बंद झालं. आठ मिनिटांनी आहे ना, दोन वाजून कट करून ते बंद.
मग त्यांनी वायर कट केली टीव्हीची, याची कॅमेऱ्याची.
पहिली वायर कट केलेली हे काय दिसतंय.
हा, हे काय सी सी सगळ्या कॅमेऱ्यांच्या वायरिंगला कट आणले.
ते बरोबर बॅक साईडने कंपाऊंड तोडून कॅमेऱ्याच्या मागच्या बाजूने आले ते.
साहेब, काय सराईत टोळी असू शकते?
दुसरं दुसरं नाही, आता हे मागचा जो दरवाजा ज्या पद्धतीने केला आहे ना, ती माहिती असणाऱ्या माणसाचंच काम दिसतंय. कारण अननोन जर व्यक्ती ह्या एवढ्या मोठ्या बंगल्यात आला ना, तर एकदम एक्झॅक्टली एंट्रन्स आतून मागचा दरवाजा कुठून असेल हे नवीन माणसाला नाही समजणार.
हो.
रेकी असू शकते.
हा दोन वर्षापूर्वी प्रकार झालेला आहे म्हणतात, तर ते असू शकतं.
त्यावेळी सहा चोऱ्या झाल्या होत्या आळेफाट्यावरती. पहिली पतसंस्थेत गेलते, तिथून बियर शॉप विकायला शेटवाळून यांची फोडली. त्या बियर घेऊन ते इथं पाठीमागच्या बंगल्यात जालिंदर चौगुले त्यांच्या बंगल्यात येऊन तिथं केले, तो बंगला फोडला. त्याच्यानंतर इथलं पाठीमागचं एक घर फोडलं आणि आपलं घर, अशा एकाच रात्री तेवढ्या हे केल्या होत्या.
तीन झाल्या होत्या.
हो,
तेव्हा आपलं काय गेलं होतं?
त्यावेळी काहीच गेलं नव्हतं विशेष, त्याच्यामुळे जास्त काही चर्चा केली.
नाही, किरकोळच सामान म्हणजे.
त्यावेळी देवाऱ्यातला गाठा गेला होता चांदीचा.
आता तीन ठिकाणी ट्राय केलीच आहे त्यांनी.
आता यांनी कपडे विपडे सुद्धा त्या कपाटातलं आहे ना सगळं घेऊन गेले, कपडे वगैरे काही म्हणजे.
हा गणेश. हो हो, आपल्याकडेच झाले. हो, काय आता पुण्यालाच होतो ना आम्ही.
तुम्हाला माहिती मिळणार ना? त्याला कोण गेले का पोलीस स्टेशनला?
नाही,
नाही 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 नाही, कळालंच नाही.
थोरात साहेब, तुमची काय मागणी असेल? आता जुन्नर तालुक्यामध्ये चोऱ्याचं प्रमाण थोडं वाढू लागलेलं आहे.
हो,
रेकी होते, काही दिवसाढवळ्या पण चोऱ्या होत आहेत.
साहेब फोन उचलत नाही, त्याला कॉन्टॅक्ट करा बरं.
नाही, आता परिस्थिती अशी झालेली आहे का जुन्नर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत जास्त प्रकार घडले नाहीत, परंतु असं वाटतंय की शासनाचा वचक कमी झाला आहे की काय, हे जे सरकार आहे त्याचा वचक कमी झाला आहे की काय, म्हणून या चोऱ्यामाऱ्या वाढायला लागलेल्या आहेत.
आणि चुकूनच परवा फोन झाला ना, त्याच्यात लागत कॅमेरे लावायचे आहे ना, तेच केलं ना ते. हा ये बर
सर्वसामान्य माणसाला जीवन कठीण झालेलं आहे, शेतकऱ्यांना शेतीमालाचे पैसे होत नाही, त्याच्यामुळे अशा घटना घडत असतील असं वाटतंय.
खाकी वर्दीने अलर्ट राहण्याची गरज आहे.
शंभर टक्के खाकी वर्दीने गस्त घालणे म्हणा किंवा ह्या ज्या काही घटना आहेत पुन्हा घडू नये म्हणून ठोस अशा उपाययोजना केल्या पाहिजेत.
आता हे तर हाकेच्या अंतरावच झालं ना. पोलीस स्टेशन पासून हाकेच्याच अंतरावर आहे ना आपण, काय तिथं काही विषयच नाही. म्हणजे शहरातच आहे आपण, असं ग्रामीणमध्ये असंही काही.
इथं पाठीमागे जी सी सी टी व्ही आहे ना, ते हे नावाचं झालं ना तिथं आहे. आणि चोरी झाली ती बिल्डिंग आहे त्याच्या शेजारी तिथं तो त्याची चोरी झाली हा, त्याच्या शेजारी तिथं घर आहे त्याचं.
मोठी बिल्डिंग दिसते शेजारी आहे. असाच रस्ता आहे का पुढे जायला?
असं जातोय तो बालाजी हाईट्सवरून
हा ते काय त्या
चौकातून चौकातून गेलेलं बरं होईल,
आहे चौकातून,
कुठल्या पलीकडच्या चौकातून, आपल्या मेन
गाडी घेऊन आपल्या चौकातून.
मेन चौकातून जायचं आणि
चौकातून.
पुणा रोडला यायचं बालाजी हाईट्स म्हणून तिथून रोड आहे असा,
बालाजी हाईट्स तिथून आतमध्ये जायचं.
नाही ना, असं होत आहे ना, होता ना आता मध्ये आता.
हा रोड जातो त्याला अटॅच होतं ह्या.
फक्त आहे ना, ह्या ज्या वस्तू आहेत ना त्याला हात लावू नका कोणी.
नाही लावलं कशाला,
नाही नाही
ते
आम्ही फक्त
लावलंच नाही अजून.
हे
अजून
किचन चालू केलं, बाकी सगळं ॲज it is राहून दिलेलं.
हां हां ॲज it is राहू द्या. मी ते I card unit बोलवतो, डॉग युनिट वगैरे ट्रेस करायचा प्रयत्न करू.
चालेल चालेल.
हां,
आता हे सी सी टी व्ही त्या रिफ्लेक्ट झालेले, त्यांचा बॅक ट्रॅक काढता येईल ना आपल्याला, टोल नाका झालं किंवा चौक झालं.
आता हां ते सगळं ते सगळं ते सगळं आता दोन चार टीम तयार करून आहे ना, कुठल्या रूटनं आले.
आणि तिथे ना त्या श्री टायरवाल्यापाशी एकदम परफेक्ट कॅमेरे आहेत.
हम्म.
आता आपण आपल्याकडं आळेफाटा चौकामध्ये ते एक लक्ष्मी एंटरप्राइज तिथं लागले
नाही थांबा.
हो.
होते, त्यातले आरोपी आता आणलेले आहेत.
हो हो.
तर तेच आम्ही चेक करत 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 बीड जिल्ह्यात होते ते.
बीड जिल्ह्यात वेगवेगळ्या ठिकाणी आहेत.
ते किती लोक आहेत?
ते आठ लोक आहेत.
हा, मग हे आठ दहा दिसतात कॅमेरा.
दहा
याच्यात दहा दिसतात
म्हणजे
दहाच्या पुढे.
आता.
आपण आपल्याला याच पद्धतीने तपास जायला लागतो की इथं फुटेज मग मागं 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 कुठून आले ते शेवटपर्यंत त्याला वेळ लागतो, परंतु खात्रीशीर तपास असतो.
हा बरोबर.
त्यातला एक आरोपी आणि जी गाडी वगैरे त्यांनी वापरली इथं याला माल चोरून ते सगळं सापडलं त्याला.
हम्म हम्म.
बघूया आपण.
आता एवढे लोक आहेत, ते गाडीशिवाय तर होणार नाही.
मग ही सुद्धा गाडीच असणार.
शक्य नाही
नाही नाही, यांच्याकडे सुद्धा गाडीच असणार, तसे
एवढे दहा लोक आहेत.
हां,
नाही येते.
विदाऊट विदाऊट गाडीची येऊ शकत नाही.
ते त्यांचा आपण रूट आहे ना, तिथून आले इथपर्यंत आले पोचले तर इथून इथं कुठ कुठून कुठून आले ते
हो,
हम्म हम्म. ते बॅक
ट्रेस आउट करायचा, बॅक जाऊन प्रयत्न करणार पोलीस.
नाही, इकडं वर चढण्याचा प्रयत्न करा वाटतं इकडं.
हां,
चढलेत ना, इथून कट केली वायर. हे काय
हा, हे काय हे चढले.
ही वायर कट करायला
वायर कट कर.
तिथं चिखल आहे आणि इथं चिखल लागलाय वॉलला आणि वर छज्जाला चिखल आहे.
वायर कट केली.
ते कट करण्यासाठी.
सगळे आता ते फुटेज बघितले तर एज ग्रुप कमी आहे त्यातला, वीस
कमी कमी एकदम यंग आहेत, एकदम एक
फार
बावीस
वीस पंचवीस
पस्तीसच्या आतले आहे साहेब सगळे.
नाही,
नाही, पस्तीस पण
पंचवीस
पस्तीस
लय झाले,
काट
पंचवीसच
नाही, पस्तीस नाही,
पस्तीस नाही,
वीस बावीस
हा
तीस
हा बा बा
पंचवीस
वीस बावीस,
वीस ते बावीसच्याच दरम्यानचे आहेत
असं दिसतंय.
वीसच्या बावीसच्या दरम्यानचे एकदम.
सर. आणि सगळे एका वयाचे दिसतात, म्हणजे ते याच्यामध्ये जर पाहिलं ना सगळे एका वयाचे दिसतात.
बरं, वरती वरती एकच जण गेलेला आहे. वरच्या फ्लोअरला आहे ना, एकच जणाच्या दाराच्या आहे.
सगळ्यांच्या जीनच्या हे थ्री फोर आहे, अशा लांबही नाही काही नाही, सगळे एक स्लिम आहे पार का काटात.
पॅन्ट आयतं खायची सवय लागलेली लोकांना.
त्यांचंच त्यांचाच तो हँड ग्लोव्ह असे घालून आला.
आळेफाटा येथील अनंतराव चौगुले यांचा बंगला रात्री अज्ञात चोरट्यांनी फोडला असून घरातील कपाटामधील काही दागिने, काही चांदीच्या वस्तू चोरी गेलेल्या आहेत. या ठिकाणी पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. आळेफाटा परिसरामध्ये अजून दोन ठिकाणी अशा प्रकारच्या चोऱ्या झालेल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे ही चोरी रेकी करून झाली असावी असा प्राथमिक अंदाज पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. विशेष म्हणजे याच्यामध्ये ही तरुण पोरं आहेत आणि त्यांनी मागच्या बाजूने येऊन दरवाजाचा वरचा भाग तोडला, त्याचबरोबर कॅमेरे बंद केले आणि घरात असलेलं कपाट बाजूच्या शेतामध्ये नेऊन टाकलेलं आहे. एकंदरीत हे सगळं पाहता रेकी करून ही चोरी झाली असावी. दोन वर्षापूर्वी अनंतराव चौगुले यांच्या बंगल्यामध्ये अशाच प्रकारे चोरी झाली होती. पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर आहे. आळेफाटा या ठिकाणी ही दुसरी तिसरी चोरी आहे, म्हणजे तीन चोऱ्या झालेल्या आहेत. या परिसरामध्ये दिवसाढवळ्या चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत. जाधव साहेब किंवा पोलीस यंत्रणेने अतिशय अलर्ट राहण्याची गरज आहे. त्याचबरोबर ग्राम सुरक्षा पथकसुद्धा अलर्ट जर केलं किंवा सगळ्यांनी मिळून जर या संदर्भामध्ये काही उपाययोजना केली तर अशा प्रकारच्या चोऱ्या रोखू शकतात. खाक्या वर्दीचा खमक्या वाढण्याची गरज आहे. जुन्नर तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या होऊ लागल्यामुळे जनतेमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होताना दिसत आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळेफाटा. नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रमेश चौगुले.
तुमच्याकडे पण रात्री चोरी झाली?
हो.
काय चोरी गेले?
शहात्तर हजार आणि छो थोडेफार दागिने.
म्हणजे तुमची एक, अनंतराव चौगुले दोन आणि तिसरं कोण?
नाही, तिसरं नाही, दोनच झाले तिथं.
दोन झाल्या.
सध्या तरी दोनच आहेत.
तुमचे काय कॅश वगैरे आणि दागिने काही?
शहात्तर हजार शहात्तर हजार होते आणि दागिने होते थोडे.
किती तोळे वगैरे असं काही?
साधारणपणे तीन एक तोळे असतील, तीन साडेतीन.
आता हाकेच्या अंतरावर पोलीस स्टेशन आहे, काय मागणी असेल किंवा काय सूचना कराल?
हो. काय आता हे वारंवार सारखं होतच आहे ना, आळेफाट्यावर तर सारखंच होतं आहे सध्या.
आता आपल्या बंगल्यामध्ये चोरट्यांनी प्रवेश कसा केला? म्हणजे कुलूप तोडलं का काय?
खिडकीचे गज कापले, खिडकीतून गज कापून मग बाकीचा सगळा कार्यक्रम आणि नंतर दरवाजा उघडून बाहेर गेले पाठीमागचा.
आणि सीसीटीव्ही कॅमेरा वगैरे नव्हते?
नाही, आपल्याकडं नाही आहे, शेजारी आहेत.
घरामध्ये कोण कोण होतं?
घरात आई, मिसेस, मुलगा, पण ते पुढच्या बाजूला झोपलेले होते. हे पडवीत झाले सगळं.
काय तुमची मागणी असेल? भीतीचं वातावरण निश्चित आहे, पोलीस यंत्रणेकडनं काय अपेक्षा?
विषय तर आहेच ना. काय नाही, संरक्षण पाहिजे, बाकी काय आता दुसरं काय.
चोरट्यांना लवकर शोधावं,
हां, शोध लागावा, चोरट्यांचा शोध लागावा.
पोलिसांनी सतर्क पाहिजे,
सतर्कता पाहिजे. बरोबर बरोबर.
सतर्कता पाहिजे सगळी. आता एवढ्या जवळ होते शहरात म्हणजे ते थोडंसं.
हां ना, पोलीस स्टेशनच्या अगदी जवळ आहे.
हा ना, असं एवढ्या याच्यात चोरांना भीती नाही वाटत म्हणजे हे दहशत नाही ना.
शिवाय दहा जणांचं स्क्रीनवर दिसत
साहेब, ही रेकी असू शकते? रेकी
असू शकते ना, त्या काय असू शकते ना,
काय आता असू शकतं.
अगदी पाळत ठेवून केला असं असा प्रथम दर्शन तर अगदी तसं दिसतंयच आहे.
असं असू शकते. हो हो हो.
ठीक.